akola जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कास्ट्राईब ST परिवहन कर्मचारी संघटनेतर्फे निदर्शनं करण्यात आली. यावेळी कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. ST परिवहन महामंडळ कर्मचाऱ्यांच्या मागण्यांमध्ये संप काळात जाहीर करण्यात आलेल्या पगारवाढीतील त्रुटी दुरुस्त कराव्यात आणि सन 2022 ते 2024 कालावधीत करार पूर्ण करावा. एप्रिल 2016 पासून वेतनवाढीचा आणि घर भाडे भत्ते वाढीचा फरक तातडीनं द्या. शिस्त आवेदन कार्यपद्धतीत बदल करावा. यापूर्वी महागाई भत्ता वाढीचा फरक गेल्या 4 वर्षांपासून प्रलंबित आहे, तो देण्यात यावा आदी मागण्यांसाठी कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं पुकारली. कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटनेचे विभागीय कार्याध्यक्ष देवलाल तायडे, सरचिटणीस सुनील निर्भवने, विभागीय अध्यक्ष संजय इंगळे आदींची उपस्थिती होती.